shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमेचे व्रत केले जाते. पतीला दीर्घायुष्य लाभावे आणि वैवाहिक जीवन सुखी व्हावे यासाठी महिला वर्ग वटपौर्णिमेचा उपवास करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनामध्ये अपार सुख आणि संपत्ती प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचं व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फळ प्राप्त होते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिन्याला येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस असतो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट व्हावं यासाठी आपण अनेक सेवा व उपाय घरामध्ये करत असतो. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा उपाय तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. आणि या उपायामध्ये आज आलेल्या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल आणि घरामध्ये असलेलं दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तर असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू तुम्हाला जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्यापैकी सर्वांना असं वाटतं की महालक्ष्मी देवीचा आपल्या घरामध्ये अखंड निवास असावा, प्राप्त लक्ष्मी म्हणजेच पैसा जो घरात येतो तो टिकून राहावा आणि यासाठी आपण खूप कष्ट मेहनत देखील घेत असतो. पण त्या कष्टाला मेहनतीला बऱ्याचदा यश मिळत नाही आणि त्याला बरीचशी कारणं देखील असतात. घरामध्ये असलेली नकारात्मकता, अस्वच्छता यामुळे देखील तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, तुमच्या घरामध्ये आजारपण वाढतात. यासोबतच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होतात. कारण जिथे स्वच्छतेची पुरेपूर काळजी घेतली जाते त्या घरामध्ये महालक्ष्मी देवी कायम निवास करते. देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहावी यासाठी आपण तिचं विधिवत पूजन करतो आणि देवी लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय ही भगवान श्री हरी विष्णूंची सेवा आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये सत्यनारायणाची सेवा होते त्या घरामध्ये ती अखंड निवास करते. पण जरी सत्यनारायणाची सेवा करणं तुम्हाला शक्य नसेल तर काही सेवा व उपाय पौर्णिमेला केल्यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचा आपल्या घरामध्ये अखंड निवास राहतो. धार्मिक मान्यतेनुसार सायंकाळच्या वेळेस महालक्ष्मी देवीचे आपल्या घरामध्ये आगमन होते. लक्ष्मी येण्याची वेळ झाली हे वाक्य तुम्ही दिवे लागणीच्या वेळेस आई किंवा आजीकडून नक्कीच ऐकलेले असेल. संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान देवीचे आपल्या घरामध्ये आगमन होते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस घरातील देवासमोर, प्रवेशद्वारासमोर तसेच तुळशीच्या रोपासमोर दिवे लावण्याची परंपरा हिंदू धर्मामध्ये आहे.
ज्या घरामध्ये स्वच्छता असते तेथे देवी लक्ष्मी राहणं पसंत करते अशीही मान्यता आहे. त्यामुळे सूर्यास्तापूर्वीच घरातील केर स्वच्छ करावा. संध्याकाळच्या वेळेस घराचे मुख्य प्रवेशद्वार ठे उघडे ठेवावे. प्रवेशद्वार बंद असेल तर महालक्ष्मी आल्या पावली परत जाते असेही म्हणतात. त्यामुळे तिन्ही सांजेला घरातील मंदिर आणि मुख्य प्रवेशद्वारासमोर दिवा लावून लक्ष्मी मातेचे स्वागत करावे. या गोष्टी नित्यनियमाने केल्या तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, अखंड लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच पौर्णिमा अमावस्या या तिथींना काही विशेष उपाय घरामध्ये करावेत. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, तुम्हाला काही दोष असतील, तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असतील, तुम्हाला असलेले पितृदोष ज्यामुळे तुमच्या कार्यामध्ये नेहमी अडचणी येतात, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा तुमच्या मुलाबाळांचे प्रगतीचे मार्ग खुले होत नाहीत, तुमची स्वतःची प्रगती होत नाही, तर या ज्याही समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होऊ शकतात. तर हा जो उपाय आपल्याला आज करायचा आहे तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस तुम्ही केला तर उत्तम आहे. तेव्हा शक्य नसेल तर संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, कारण आज पौर्णिमा तिथी ही दिवसभर आहे. तर सगळ्यात आधी हा उपाय करण्यापूर्वी तुमच्या घराच्या खिडक्या तुम्हाला उघड्या करायच्या आहेत, जेणेकरून जी ही नकारात्मकता आहे ती घराबाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन होईल. आणि मुख्य प्रवेशद्वार थोडा वेळासाठी का होईना उघडं करायचं आहे आणि जर शक्य नसेल तर सेफ्टी डोअर तुम्ही लावून घेऊ शकता. त्यानंतर देवासमोरील दिवा प्रज्वलित करायचा. अंगणामध्ये असलेल्या तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्यानंतर या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं नसेल तर मातीची पंती वापरली तरीही चालेल. त्याखाली तुम्ही एक मोठी प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही ताम्हण घेऊ शकता, जेणेकरून मातीचं भांडं कापूर जाळल्यानंतर गरम झालं तर तुम्हाला त्यामुळे चटका लागणार नाही. त्यानंतर या मातीच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला अखंड अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा म्हणजेच तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून खाली बुडाशी तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. त्यावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला शुद्ध गाईचं एक चमचाभर तूप टाकायचं आहे. तूप नसेल तुमच्याकडे तर तसेच तुम्ही कापूर प्रज्वलित केला तरीही चालेल, पण तुपामुळे तो बराच वेळ जळतो. आता त्यानंतर आज पौर्णिमा तिथी असल्याने तुम्हाला काही वस्तू यासोबत लागणार आहेत आणि ह्या सर्व वस्तू तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यातली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे दोन फूल असलेल्या लवंग घ्यायच्या आहेत. लवंग घेत असताना त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, कोणत्याही उपायासाठी वापरलेल्या नसाव्यात. आणि त्यानंतर तुम्हाला तीन अखंड वेलची देखील या उपायासाठी लागणार आहे आणि एक तेजपत्ता तुम्हाला घ्यायचा आहे. या सर्व वस्तू तुम्ही एका प्लेटमध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मीच्या एका मंत्राचं पठण करायचं आहे. पहा, लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्यावेळेस आपण सेवा करतो तेव्हा भगवान श्री हरी विष्णू किंवा देवी लक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा जप केला तरीही चालतो, पण त्यातल्या त्यात कमलात्मक मंत्र हा खूप प्रभावी मानला जातो. ज्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस कमलात्मक मंत्राचं पठण होतं त्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्थिर राहते, त्यांच्या पतीची खूप भरभरून अशी प्रगती होते अशी मान्यता आहे. तर हा जो मंत्र आहे तो नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेला आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून दिला आणि त्या वस्तूंना अभिमंत्रित केलं तरी चालेल. तर सोळा वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. पठण करून या दोन्ही वस्तू अभिमंत्रित केल्यानंतर तुम्हाला कापुरावरती ह्या वस्तू टाकायच्या आणि त्यानंतर तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे.
आता त्यानंतर हे मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे. देवघरावरून हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये संपूर्ण हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यानकोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं, फक्त आपलं टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारा बाहेर जायचं आहे. आपल्या घराकडे मुख आपलं करायचं आहे आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे तीन वेळा उतरून घ्यायचं. तुळशीवरून सुद्धा हे तीन वेळा उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत घरात यायचं आहे आणि जिथे तुम्ही हा उपाय केला होता म्हणजे देवघरासमोर, तिथे हे मातीचं भांडं तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. बघा, कापूर आपण जाळलेला आहे. कापुरामुळे नकारात्मकता नष्ट होते आणि खडे मसाले जे आपण या उपायासाठी वापरलेले आहेत त्याच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता या ज्या वस्तू पूर्ण आपण जाळलेल्या आहेत त्यामध्ये जी रक्षा तयार होईल ती आपल्याला कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे, कारण हा जो आहे तो देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहणार आहे. तर थोडी थोडी रक्षा जी आहे ती आपण कपाळी लावल्यानंतर उरलेली जी रक्षा आहे ती तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची आहे. त्याच दिवशी टाकू शकता किंवा दुसऱ्या दिवशी टाकून दिली तरीही चालेल. तर असा हा उपाय तुम्ही आज वटपौर्णिमेच्या दिवशी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी नक्की करून बघा. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.